नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, खूप सेवा करूनही काही होत नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की संपूर्ण बघा. मित्रांनो, आपण स्वामींचे सेवेकरी आहोत, स्वामींचे भक्त आहोत आणि दररोज आपल्याला जेवढी जमेल तेवढी आपण नित्य नियमाने आपल्या इच्छेने आपण सेवा करत असतो. नवीन जे सेवेकरी आहेत किंवा काही महिन्यांपासून वर्षांपासून जे सेवा करत आहे तेही नित्य नियमाने भक्तिभावाने सेवा करतात, परंतु मनात कुठेतरी त्यांचा एक प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे मी एवढी सेवा करतोय, देवदेव करतोय, स्वामींच्या मठात केंद्रात जातोय, पारायण केले, मंत्रजप करतोय, रोज माझ्या शक्तीनुसार मी सेवा करतोय, तरी काही होत का नाहीये? माझ्या या अडचणी, माझ्या या संकट समस्या दूर का होत नाहीये? मला दुःखातून स्वामी बाहेर का काढत नाहीये? तर मित्रांनो, हा प्रश्न तुमच्या मनात येणं हेच चुकीचं आहे. कारण स्वामी भक्तांची परीक्षा तेव्हा बघतात जेव्हा त्यांचा भक्त काहीतरी मिळवण्यासाठी स्वामी सेवेत येतो आणि स्वामी स्वामी करतो आणि स्वामी त्या भक्तांना ओळखतात आणि मग त्यांची परीक्षा तिथून सुरू होते. पण जो भक्त फक्त मनशांतीसाठी स्वामींना प्राप्त करण्यासाठी सेवा करतो त्याची परीक्षा स्वामी कधीच बघत नाही. त्याला उलट भरभरून स्वामी देत असतात, कारण स्वामींना माहीत असतं की तो माझा भक्त, त्याला काहीच नकोय, फक्त तो माझ्यासाठी, मला मिळवण्यासाठी, माझ्या दर्शनासाठी आणि मनशांततेसाठी इथे आलाय आणि मला हाक देतोय, माझी सेवा करतोय. परंतु काही भक्त असतात जे मनात इच्छा घेऊन येतात, लोभ घेऊन येतात, काहीतरी हवंय त्याच्यासाठी आणि त्यानुसार ते सेवा करतात. अशा भक्तांची खूप परीक्षा स्वामी बघतात. म्हणून मित्रांनो, खूप सेवा करून काही होत नसेल तर मनातले भाव, मनातले विचार, मनातल्या इच्छा, मनातला लोभ काढून टाका आणि फक्त मनशांततेसाठी, स्वामी प्रसन्न होण्यासाठी, स्वामींना मिळवण्यासाठी तुम्ही ही सेवा करा. कारण एकदा जर स्वामी प्रसन्न झाले आणि स्वामी तुम्हाला मिळाले तर सर्व काही मिळेल. Shree Swami Samarth.